Good morning. कसे आहात सगळे? आज आम्ही जात होतो फिरण्यासाठी. खूप वर्ष नाही, हां वर्षच म्हणता येईल. जसं शंभू झालं तसं आम्ही कुठं लांब फिरण्यासाठी गेलेलो नव्हतो. हां, आम्ही कोल्हापूरला गेलो होतो, पण ते आम्हाला गरजेचंच होतं. आम्हाला देवदर्शन करायचं होतं, शंभूला पण भेटवायचं होतं कुलदेवीला. सो गेलो होतो तिकडं. त्यानंतर आमचा हा फर्स्ट मोमेंट होता की शंभूला आम्ही एवढ्या दूर आणि टू व्हीलरवर घेऊन जात होतो. नारायणपूरला जात होतो आम्ही. एकमुखी दत्त मंदिर आहे तिथे आणि त्याच्यापुढे मी तुम्हाला व्हिडिओ याच्यात दाखवेल. आता मी सांगणार नाही त्यापुढे आम्ही कुठे जातो आहे. आम्ही आत्ता दिवे घाटात होतो. दिवे घाटात काम चालू आहे घाटाचं. खूप मोठा रस्ता होतो आहे. गरजेचंच होतं इथं रस्ता होणं, कारण की कसं ट्रॅफिक वगैरे खूप जास्त असते, खूप प्रमाणात असते. इथं आम्ही थोडं थांबलो होतो घाटात. बघू शकता तुम्ही, तलावाला पाणी वगैरे पण छान होतं. खूप छानपैकी ऊन पडलेलं होतं. निसर्ग इतका सुंदर झालेला होता ना, खूप भारी वाटत होतं. फायनली आम्ही पोचलेलो होतो नारायणपूरला. एकमुखी दत्त इथं मी कधी आलेली नव्हती, फर्स्ट टाईम येत होती मी इथं. मी लग्नाच्या आधी पण कुठे जास्त फिरलेली नव्हती, नाशिकमध्येच जास्त करून फिरणं व्हायचं. इथं आम्ही आलो होतो एकमुखी दत्त मंदिरला. खूप जास्त प्रसन्न वाटतं बरं का. काहीच तुम्ही येऊन बघा जर आला नसाल तर. इतकं सुंदर वाटतं ना स्वामींच्या मंदिरात, त्याच्यानंतर दत्त मंदिरात. तसं बघायला गेलं तर प्रत्येक मंदिरात एक सुकून वेगळंच असतं, प्रसन्न वाटतं. पण मला या मंदिरात काहीतरी वेगळंच एक पॉझिटिव्हिटी जाणवली. आमचं दर्शन वगैरे घेत होतो आम्ही. गर्दी वगैरे काहीच नव्हती तिथं. खूप छान आमचं दर्शन झालं, एकदम व्यवस्थित मनासारखं. कारण की कधी कधी कसं खूप लांबून आलो आपण आणि आपलं दर्शन वगैरे चांगलं नाही झालं तर मग असं एक मनाला कुठे ना कुठे राहून जातं ना. इथे शंभू खेळत होता, बसलो होतो आम्ही थोडं निवांत 15-20 मिनटं. खूप मस्त वाटत होतं. त्यानंतर शंभू खेळत होता. इथे अजून एक मंदिर होतं जे की मला माहितीच नव्हतं. फक्त आम्ही ते गुगलला चेक केलं ना तेव्हा मी बघितलं, पण तिथे येऊन आमचं काही लक्षात नव्हतं. मी तुम्हाला दाखवेल पुढे. इथे काही नाही, असं थोड्याफार वस्तू वगैरे बघून घेतल्या, पण घेतले तर काही नाही मी, पण बघतो, कारण की लेडीजचं कामच असतं बघण्याचं. घेऊ तर काही देत नाही, पण कसं बघायला बघूनच मन भरून घ्यायचं.
आमचं दर्शन वगैरे झालं दत्त मंदिराचं आणि हे मंदिर आम्हाला माहितीच नव्हतं. तिथून सगळे लोक दर्शन वगैरे करून येत होते, तेव्हा मला माहिती झालं की इकडं पण एक मंदिर आहे, गणेशाचं मंदिर आहे हे. अजून बघू शकता तुम्ही, वरती नाव दिलेलं आहे. इथं मी दर्शन वगैरे करून घेतलं. मंदिर इतकं सुंदर होतं ना गाईस, मध्ये असं वाटत होतं की आपण एखादा पिक्चरच बघतोय का काय. दाखवतात ना पिक्चरमध्ये, मूवीमध्ये, एकदम असं समजून घ्या तुम्ही मला काय म्हणायचं आहे गाईज. बघू शकता तुम्ही इथलं मंदिर छान आहे. फोटो वगैरे काढले आम्ही. फोटो अलाउड नव्हते पण तरी आम्ही काढून घेतले, कारण की कसं आठवणी असतात शेवटी या गोष्टींचे. आपण येत असतो पण काही जास्त येणं होत नाही, त्याच्यामुळं काढून घेतले फोटो. त्यानंतर आमचं दर्शन वगैरे झालं आणि आम्ही त्यापुढे निघालो. खूप सुंदर वाटत होतं इतकं गाईज, असं वाटत होतं ना की खूप असं गावाकडे आलो आहे. सहसा करून आम्हाला असं वातावरण वगैरे बघायला मिळत नाही पुण्यात, त्याच्यामुळे मस्त वाटते गाडीवरती, टू व्हीलरवरती फिरण्यात एक वेगळीच मजा असते फोर व्हीलरपेक्षा. बघू शकता, तुम्हाला खूप सुंदर वाटेल हे बघून. आम्ही नारायणपूरवरनं प्रतिबालाजीला जात होतो, कारण की तिथून जवळच होतं, एक 10 किलोमीटर होतं. आम्ही अर्धा तासातच पोचलो होतो तिथे. दाखवते मी तुम्हाला पुढे. इथं आम्ही घाटात गाडी थांबवून घेतली. आम्हाला निसर्गाचा एक व्हिडिओ काढायचा होता, म्हटलं काढून घेऊया. इथं आम्ही फायनली पोचलो होतो प्रतिबालाजीला, पण गाईज खूप जास्त मूड ऑफ झाला, कारण की फोनच अलाउड नव्हता तिथं. एंट्री केली होती आम्ही प्रतिबालाजीला. मंदिराचा वगैरे काय मधून फोटो नाही काढता आला नाही, पण तुम्ही खरंच सिरियसली सांगते, तुम्ही एकदा तरी प्रतिबालाजीला येऊन जा जर आला नसेल तर. इतकं सुंदर मंदिर आहे ना, खूप छान मंदिर आहे. सो गाईज, असं होतं माझा आजचा दिवस. बाय.